शिंदेंचं ऑपरेशन टायगर, राज्यात लवकरच नवा राजकीय भूकंप. शुक्रवारी सकाळपासूनच या बातम्या चर्चेचा विषय ठरल्या होत्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार फुटणार का याकडे या चर्चांचा रोख होता. या बातम्यांनी जोर पकडण्याची कारणं सुद्धा तशीच होती. राज्याचे मंत्री उदय सामंत यांनी अनेक लोक संपर्कात आहेत, ऑपरेशन टायगर होणार आहे, मात्र ते टप्प्याटप्प्याने होणार आहे असं विधान केलं. त्यानंतर ठाकरेंचे सहा खासदार शिंदेंच्या गळाला लागले. सहा खासदारांचं मन वळवण्यात यश आलं अशा बातम्या यायला लागल्या आणि त्यानंतर लगेचच ठाकरेंच्या खासदारांनी दिल्लीमध्ये अरविंद सावंत यांच्या निवासस्थानी एक पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये ठाकरे गटाच्या नऊ खासदारांपैकी आठ खासदार उपस्थित होते. अरविंद सावंत यांनी या पत्रकार परिषदेत आम्ही सगळे खासदार उद्धव ठाकरेंसोबतच राहणार आहोत असं म्हणत एकीचं बळ दाखवलं. पण ठाकरे गटाचे कुठले खासदार या पत्रकार परिषदेला उपस्थित नव्हते. एकीचं बळ दाखवलं असलं तरी ठाकरे गटाला फुटीची भीती का आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय bolbhidu. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणात आउटगोईंगला सुरुवात झाली होती. मुंबईतच ठाकरेंच्या पस्तीस नगरसेवकांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर हळूहळू राज्यभरात उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आजी माजी नगरसेवकांनी ठाकरेंच्या पक्षाचा राजीनामा देत शिंदे गटामध्ये प्रवेश केल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये येत होत्या. त्यातच uddhav thackeray गटाचे पंधरा आमदार आमच्या संपर्कात आहेत, काँग्रेसचेही दहा आमदार आमच्या संपर्कात आहेत, केंद्रातही राजकीय भूकंप होऊ शकतो असं विधान वीस जानेवारीला शिंदे गटाचे नेते राहुल शेवाळे यांनी केलं होतं. त्यानंतर बावीस जानेवारीला शिवसेना ठाकरे गटाचे चार आमदार आणि तीन खासदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले आहेत. काँग्रेसचे पाच आमदारही एकनाथ शिंदेंना भेटून गेले आहेत. लवकरच शिंदे गटात इनकमिंग होईल असं विधान दावोस दौऱ्यावर असताना मंत्री उदय सामंतांनी केलं होतं. आता सात फेब्रुवारीला पुन्हा उदय सामंतांनी थेट दावा केलाय की uddhav thackeray गटाचे सहा खासदार हे शिंदे गटात लवकरच पक्षप्रवेश करणार आहेत आणि टप्प्याटप्प्याने ऑपरेशन टायगर राबवलं जाईल. हे खासदार राजकीय भविष्याचा विचार करून शिंदे गटात येतील असं बोललं गेलं. साहजिकच चर्चा सुरू झाल्या, ठाकरे गटातून खासदारांचं आउटगोईंग होणार का याच्या. आता लोकसभेमध्ये ठाकरेंकडे नऊ खासदार आहेत. अरविंद सावंत दक्षिण मुंबई, अनिल देसाई दक्षिण मध्य मुंबई, rajabhau waje नाशिक, नागेश पाटील हिंगोली, संजय देशमुख यवतमाळ वाशिम, भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी, ओमप्रकाश राजे निंबाळकर धाराशिव, संजय जाधव परभणी आणि संजय दीना पाटील मुंबई उत्तर पूर्व असे नऊ खासदार आणि त्यांचे मतदारसंघ. आता चर्चा कुठल्याच ठराविक नावांची होत नसली तरी या खासदारांची सध्याची राजकीय परिस्थिती आणि महाविकास आघाडी की महायुती असा प्रश्न आल्यास राजकीय समीकरणं नेमकी काय असतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. सुरुवात करूयात अरविंद सावंत यांच्यापासून. मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये केंद्रीय मंत्री राहिलेले सावंत उद्धव ठाकरेंच्या जवळचे आणि ठाकरेंचे निष्ठावान मानले जातात.
दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे युतीतून बाहेर पडले, त्यावेळी सावंत केंद्रामध्ये मंत्री होते, पण तेव्हाही सावंतांनी मंत्रीपद सोडत ठाकरेंची साथ कायम ठेवली. शुक्रवारी पक्षफुटीचे आरोप फेटाळण्यासाठी ठाकरे गटाच्या खासदारांची जी पत्रकार परिषद झाली त्याचं नेतृत्व सुद्धा अरविंद सावंत यांनीच केलं होतं. सेना भाजपची युती तुटल्यानंतर सावंत यांनी अनेकदा थेट भाजपवर हल्ला चढवला, केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा टार्गेट केलं. त्यांचं पक्षात असलेलं महत्त्व, त्यात मुंबई भाजपमध्ये आधीच असलेले मोठे नेते, यामुळे सावंतांना महायुतीमध्ये महत्त्वाचं स्थान मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे सावंत ठाकरेंची साथ सोडण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जात आहे. दुसरं नाव आहे दक्षिण मध्य मुंबईचे खासदार अनिल देसाई. देसाई हे ठाकरे परिवाराचे निकटवर्तीय, सेनेच्या पक्ष संघटनेमध्ये दांडगा अनुभव असलेले नेते. त्यात शिंदे विरुद्ध ठाकरे या कायदेशीर लढाईमध्ये ठाकरेंची बाजू मांडण्यात अनिल देसाई आघाडीवर होते. अनिल देसाई मुळातच शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांचा पराभव करून लोकसभेत गेले, त्यामुळे शिंदे गटात जाऊन त्यांचं राजकीय अस्तित्वच धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे देसाई ठाकरे गटातच थांबण्याची शक्यता अधिक आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे नाशिकचे खासदार rajabhau waje यांचं. वाजे हे शिंदे गटाच्या गोडसेंना पराभूत करून खासदार झाले, पण त्यांना नाशिक जिल्ह्यात मविआचा एकही आमदार निवडून आणता आलेला नाही. लोकसभेला असलेली परिस्थिती विधानसभेला पूर्ण बदललेली आहे. त्यात शिंदे गटापेक्षा इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं आणि भाजपचं चांगलं वर्चस्व तयार झालंय. त्यामुळे जरी राजाभाऊ वाजेंनी वेगळा निर्णय घेतला तरी शिंदे गट हा त्यांच्या पुढचा पर्याय असेल का यावर प्रश्नचिन्ह आहेच. आता बोलूयात हिंगोलीचे खासदार नागेश पाटील यांच्याबद्दल. शिंदे गटाच्या बाबूराव कदम कोहळीकर यांचा पराभव करून नागेश पाटील पहिल्यांदाच खासदार झाले, पण विधानसभेत त्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये एका जागेवरही यश मिळवता आलं नाही. संपूर्ण मराठवाड्यातच महाविकास आघाडी आणि विशेषतः ठाकरे गट बॅकफुटला गेला, पण शिंदे गटानं मराठवाड्यात आपली ताकद राखली आहे. भाजपनं सुद्धा जबर मोर्चे बांधणी केली आहे. त्यामुळे स्थानिक राजकारण आणि लॉंग टर्मचं राजकारण पाहता नागेश पाटील यांचा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे यवतमाळ वाशिम लोकसभेचे खासदार संजय देशमुख यांचं. संजय देशमुख यांनी राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेतून केली, त्यानंतर मात्र ते अपक्ष म्हणून निवडून आले. पण संजय राठोड यांनी या मतदारसंघात आपलं वर्चस्व प्रस्थापित करत देशमुखांना धक्का दिला. त्यानंतर देशमुखांनी राजकीय ताकद राखण्यासाठी काँग्रेस, भाजप असे पर्याय चाचपून पाहिले, पण सेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी ठाकरेंची मशाल हाती घेतली आणि खासदार सुद्धा झाले. शिंदे गटातल्या संजय राठोड यांच्याशी असलेलं राजकीय वैर पाहता संजय देशमुख यांना आपल्या राजकीय भविष्यासाठी शिंदे गट हा सेफ ऑप्शन नसल्याची चर्चा आहे. पुढचं नाव धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांचं. ओमराजे यांनी लोकसभा निवडणूकच एकनिष्ठतेच्या मुद्द्यावर लढवली आणि जिंकलीही. सोबतच विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी पक्षाची बाजू लावून धरली होती.
स्थानिक राजकारण पाहिलं तर ओमराजेंचा विरोध हा भाजपच्या राणा जगजित सिंह पाटील, शिंदेंचे तानाजी सावंत यांना आहे. त्यामुळे महायुतीमध्ये जाणं ओमराजेंच्या फायद्याचं नाही. त्यातही मराठा नेता म्हणून तयार करता येत असलेली इमेज ओमराजेंचं राजकारण बूस्ट करू शकते. साहजिकच त्यांच्यासाठी ठाकरे गट हाच स्टेबल ऑप्शन आहे. आता बोलूयात परभणीचे खासदार संजय जाधव यांच्याबद्दल. परभणी लोकसभा मतदारसंघात संजय जाधव यांचा मोठा प्रभाव आहे, पण परभणीचेच ठाकरे गटाचेच आमदार राहुल पाटील आणि संजय जाधव यांच्यात पक्षातल्या वर्चस्वातून धुसफूस सुरू असल्याचंही चित्र आहे. पण जिल्ह्यामध्ये एकंदरीत असलेलं महायुतीचं वर्चस्व, मुस्लिम मतांची समीकरणं पाहता जाधव शिंदेकडे जाण्याची शक्यता कमी असल्याचं सांगण्यात येत आहे. पण पक्षांतर्गत धुसफूस थांबणार की वाढणार हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा असेल. पुढचं नाव आहे शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचं. मागील दोन टर्म मुख्य राजकारणापासून दूर फेकले गेलेल्या वाकचौरे यांच्या पथ्यावर शिवसेनेतली फूट पडली. सदाशिव लोखंडे शिंदेकडून लढले आणि वाकचौरेंनी मशाल हाती घेत बाजी मारली. शिवसेना, काँग्रेस, भाजप, शिवसेना ठाकरे गट असा प्रवास केलेले वाकचौरे आता ठाकरे गटात स्थिरावल्याचं बोललं जात आहे. पण त्यांना आपल्या मतदारसंघातून एकही आमदार निवडून आणता आला नाही. ज्या बाळासाहेब थोरात यांचं बळ वाकचौरे यांना मिळालं होतं त्यांचाही विधानसभेला पराभव झाला. असं असलं तरी महायुतीची, त्यातही विखे पाटील कुटुंबाची वाढलेली ताकद आणि वाकचौरे विखे पाटील यांच्यात ताणले गेलेले संबंध यामुळे वाकचौरे वेगळी वाट धरणार नाहीत असं बोललं जात आहे. पण तरी सुद्धा आगामी राजकीय समीकरणं बघता वाकचौरे नेमकं काय करणार हे महत्त्वाचं असेल. त्यानंतर शेवटचं नाव आहे मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघाचे खासदार संजय दीना पाटील यांचं. ठाकरे गटाच्या खासदारांच्या पत्रकार परिषदेनंतर संजय दीना पाटील यांच्या अनुपस्थितीची जोरदार चर्चा झाली. पण अरविंद सावंत यांनी ते दुसऱ्या पत्रकार परिषदेसाठी संजय राऊत यांच्यासोबत गेले आहेत, ते आमच्याच सोबत असतील असा दावा केला. संजय दीना पाटील यांच्या मतदारसंघात भाजपचं चांगलं वर्चस्व आहे. त्यांना पक्षांतराचा इतिहास राहिला असला तरी भाजपची वाढती ताकद आणि तगडे नेते पाहता स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यासाठी आणि काँग्रेसचीही मदत मिळवण्यासाठी शिंदे गटाचा पर्याय त्यांना बॅकफुटला आणू शकतो अशी चर्चा आहे. थोडक्यात बघितलं तर निष्ठेच्या मुद्द्यावर निवडून येणं, शिंदेंच्याच उमेदवाराला पराभूत करून लोकसभेत जाणं आणि स्थानिक समीकरणं पाहता शिंदे गटात प्रवेश करणं ठाकरेंच्या खासदारांना अडचणीचं ठरू शकतं. मग असं असतानाही ठाकरे गटाला फुटीची भीती का आहे? तर पहिलं कारण म्हणता येईल पक्षाला लागलेली गळती. आमदार खासदार जात नसले तरी ग्राउंड लेव्हलला अनेक कार्यकर्ते ठाकरेंची साथ सोडून चाललेत. विधानसभेत आलेल्या अपयशानंतर ठाकरेंनीही म्हणावी अशी आक्रमक भूमिका न घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळे जर ग्राउंडवरचे कार्यकर्ते सोबत नसतील तर ठाकरेंच्या खासदारांची अडचण होऊ शकते. दुसरं कारण म्हणजे मविआमध्ये असलेला असंतोष. विधानसभेनंतर मविआतल्या तिन्ही पक्षांनी स्वबळाची चाचपणी केल्याच्या चर्चा झाल्या.
संजय राऊत यांनी तर थेट स्वबळाचा नाराच दिला. त्यामुळे मविआ एकत्र लढणार की वेगळी, मतांच्या ट्रान्सफरचा फायदा मिळणार की नाही, ही समीकरणं लक्षात घेऊन ठाकरेंच्या खासदारांना रणनीती आखावी लागेल. तिसरं कारण म्हणजे भाजपची चाल. शिंदे गटात जाणं, गद्दारीचा शिक्का लावून घेणं आणि स्पेस मिळवणं हे आव्हान या नेत्यांसमोर आहे. पण कित्येकांना तुलनेनं भाजप हा सोपा पर्याय आहे. काही दिवसांपूर्वीच भाजप सेनेच्या खासदारांना आपल्याकडे घेण्यासाठी प्लॅन आखत असल्याच्या चर्चा सुद्धा झाल्या होत्या. ते पाहता जरी शिंदे अयशस्वी ठरले तरी भाजपची ऑफर ठाकरेंना धक्का देऊ शकते. त्यामुळेच खासदारांनी पत्रकार परिषद घेत एकीचं बळ दाखवलं असलं तरी ठाकरे गटात फुटीची भीती आहेच. फक्त ही भीती राजकीय भूकंपामध्ये बदलणार का? ठाकरेंना मोठा हादरा बसणार की हा डाव ठाकरे निष्ठेच्या मुद्द्यावर जिंकणार, हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंचे खासदार जातील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.